नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल 8468816440. श्रीरामपूर तालुक्यातील पढेगावचे सरपंच किशोर नाना बनकर यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कारानं सन्मानित केलं गेलंय. शहरातील माऊली संकुल सभागृहात हा सोहळा पार पडलाय. यावेळी स्वराज्य सरपंच सेवा संघाचे संस्थापक बाबासाहेब पावसे यांच्या हस्ते त्यांना पुरस्कार प्रदान केला गेलाय. कोरोना महामारी असताना सर्व सहकारी मित्र आणि ग्रामपंचायतीचे सदस्य, आदर्श सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व कमिटी सदस्य, ज्येष्ठ नागरिक आणि गावातील सर्व डॉक्टर्स तसेच मेडिकल असोसिएशन यांच्या सहकार्यानं गावात लोकसहभागातून कोविड केअर सेंटर उभारणी केली. त्यावेळी शेकडो कुटुंबांना जीवनदान देण्याचं काम सर्व सहकारी मित्रांनी केलं आणि त्याच कामाची दखल घेत स्वराज्य सरपंच सेवा संघानं आदर्श सरपंच पुरस्कारानं किशोर नाना बनकर यांना गौरवलं आहे.
कोविडसारखी महामारीची परिस्थिती असताना आमचे सर्व सहकारी मित्र, पूर्ण ग्रामपंचायतची कमिटी, आदर्श युथ कार्यकारी सेवा संस्थेची कमिटी, गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक यांच्या सर्वांच्या सहकार्याने गावात लोकसहभागातून कोविड केअर सेंटर उभारणी केली आणि त्यावेळेस शेकडो कुटुंबांना जीवनदान देण्याचे काम आमच्या सर्व सहकारी मित्र परिवाराबरोबर आम्ही सर्वांनी मिळून केले. याची दखल घेऊन या ठिकाणी आज स्वराज्य सरपंच संघटना महाराष्ट्र राज्य यांनी आम्हाला आदर्श सरपंच पुरस्कार जाहीर केला. तसेच आमच्या गावातील विविध जे कार्यक्रम असतील, जे कार्य असतील, कामाचे कार्य असतील, ह्या कार्याची दखलही त्यांनी घेतली. गावातील महिलांच्या काही अडचणी असतील, पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, गरीब कुटुंबाचे घरकुलं असतील, यासाठी माझे जे सहकारी मित्र आहेत सर्वच, या सर्वांनी मला प्रेरणा देऊन ह्या कामात अग्रेसर राहण्यासाठी कायम ऊर्जा दिली. तर आजचा हा पुरस्कार खऱ्या अर्थाने आमचे मार्गदर्शक पावशे काका तसेच बाबासाहेब पावशे यांनी आम्हाला जो प्रदान केला, हा मी माझ्या गावातील सर्व सहकारी मित्र, ज्येष्ठ मार्गदर्शक आणि माझ्या गावाचा सुपूत करीत आहे आणि या ठिकाणी सरपंच सेवा संघाचे मी आभार मानतो.
गावामध्ये महिलांसंदर्भात विविध कामं मार्गी लावणं, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावणं, रस्त्यांची कामं, गोरगरीब कुटुंबांना घरकुलं मिळवून देणं यांसारखे विकासात्मक कामं गावातील सर्व मित्रपरिवार, ज्येष्ठ नागरिक, आदर्श सेवा सोसायटीचे कमिटी सदस्य, डॉक्टर्स, मेडिकल असोसिएशनचे पदाधिकारी आणि सर्व दानशूर व्यक्तींनी सहकार्य केल्यामुळं आज राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झालाय. हा पुरस्कार फक्त माझा नसून गावातील सर्व जनतेचा आहे, असं प्रतिपादन सरपंच किशोर बनकर यांनी केलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.